तर एक महत्त्वाची बातमी, पुणे शहर आणि उपनगरात मुसळधार असा पाऊस झालेला आहे. अलका चौकाला तर नदीचं स्वरूप आलंय. मुसळधार पावसामुळे पुणेकरांची दाणादाण उडालेली आहे. अनेक भागात जोरदार पावसाच्या सरी कोसळल्या आहेत. पुण्यातील रस्ते आहेत की नद्या असंच दृश्य सध्या पुण्यामध्ये पाहायला मिळत आहे. पुणे शहर आणि उपनगरामध्ये मुसळधार असा पाऊस झालाय. या पावसामुळे पुरती दाणादाण उडालेली आहे. सखल भागात पाणीच पाणी साचलंय. आज पुण्याला आणि उपनगराला मोठ्या प्रमाणात पावसानं झोडपून काढलंय. तर पुणे शहरात आपण बघतोय जोरदार असा पाऊस झाला. पुणे शहर आणि उपनगरामध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. रस्त्यावर देखील पावसाचं पाणी साचलं, त्यामुळे वाहन चालकांना देखील इथं आपण बघतोय की या साचलेल्या पाण्यातूनच वाट काढावी लागलेली आहे. मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी रस्त्यावर साचलेलं आहे. रस्तेत की नद्या आहेत असंच स्वरूप या ठिकाणी पुण्यात पाहायला मिळालं. सागर आव्हाड आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. सागर, काय सध्या पुण्याची स्थिती?
मध्ये सध्या जोरदार पाऊस सुरू आहे आणि मी आता अलका चौकामध्ये आहे. अलका चौकातील रस्त्यांवरती नाल्याचं स्वरूप जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. जुनं मनसे कार्यालयाच्या झेडब्रिजच्या जवळ आहे. या ठिकाणी अनेक ठिकाणी पाणी जे आहे ते रस्त्यावरती भरलेलं आहे. त्यामुळे गाड्या चालवताना मोठी कसरत जी आहे ती दोन चाकी चालक त्याचबरोबर इतर वाहन चालकांना सहन करावी लागते. आता जर आपण बघितलं तर मोठा खड्डा जो आहे तो या ठिकाणी आहे आणि या खड्ड्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाणी सध्या भरलेलं आहे आणि शहरभर त्याचबरोबर उपनगरातही जोरदार पाऊस सध्या सुरू आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी रस्त्यांवरती पाणी भरायला आता सुरुवात झालेली आहे. त्यामुळं काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज जो आहे तो हवामान खात्याने वर्तवलेला आहे.
बिलकुल,
आणि आताही आपण पाहिलं तर अलका चौकात रस्त्यांवरती पाणी जे आहे ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि हे चित्र अलका चौकातलं आहे. आपण जर पाहिलं तर ढगांच्या गडगडाटासह अजूनही जोरदार पाऊस सध्या पुणे शहरामध्ये आणि त्याचबरोबर उपनगरामध्ये बरसताना पाहायला मिळतो आणि रस्त्यांवरती सध्या पाणी जे आहे ते जमा झालेलं आहे आणि मोठे खड्डा जे आहे ते मी आता तुम्हाला या मनसे कार्यालयाजवळ दाखवतो आणि हा खड्डा या रस्त्यातून अनेक गाडी चालक जे आहेत ते स्कूटर घेऊन जाताना दिसत आहेत.
अगदी मोठ्या प्रमाणात पाणी सागर आल्याचं आपल्याला दिसतंय. बिलकुल बिलकुल, धन्यवाद सागर आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर अलका चौकाला नद्यांचं स्वरूप आलेलं आहे. पुण्यातील रस्ते की नद्या असा प्रश्न पडावा अशी सद्यस्थिती सध्या पुण्यातली आहे.